नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे टोमॅटो पिकातील तण नियंत्रण. टोमॅटो पिकात वापरल्या जाणाऱ्या तणनाशकाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. टोमॅटोची लागवड झाल्यानंतर सरासरी 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान एक बऱ्यापैकी फुलतण, अंड या स्वरूपात आपल्याला तण टोमॅटो पिकामध्ये दिसत असतं. आणि मग आंतरमशागत करण्याची इच्छा असताना सुद्धा जर आज सकाळपासून जो थुईथुई जो बारीक पाऊस सुरू आहे आणि मग अशा पावसामध्ये त्या पिकाचं तण नियंत्रण, खुरपण असेल किंवा मग बैलावताच्या साहाय्याने ते तण काढणे असेल किंवा बैलावत ट्रॅक्टरच्या साहाय्याने आतमधली मशागत करणं असेल, अशा गोष्टी प्रकर्षाने आपल्याला या ठिकाणी करता येत नाही. आणि मग ह्या लागून राहिलेल्या 4, 5, 6 दिवसाच्या पावसामुळे जे जे दोन दोन तीन तीन पानावरचं जे तण आहे, याला हे तणपोषा पाऊस आपण जे म्हणतो, त्या तणाला हे पोषक वातावरण मिळतं आणि तण मुख्य पिकापेक्षाही मोठ्या प्रमाणात फोफावताना आपल्याला दिसत असतं. मग आता यासाठी कुठल्या तणनाशकाची फवारणी किती प्रमाणात घ्यायची आणि केव्हा याची फवारणी करायची, या संदर्भातला आपला आजचा व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये सर्रास वापरलं जातं ते एक तर sencor किंवा tatametri. Sencor किंवा tatametri याचं जे प्रमाण आहे ते 150 ते 200 लिटर पाण्यासाठी आपण 200 ते 250 ग्राम या प्रमाणात sencor किंवा tatametri ह्या दोन्हीपैकी एक तणनाशक आपण घेऊ शकतो. या दोन्ही औषधांमध्ये sencor असेल किंवा tatametri असेल, याच्यामध्ये मेट्रोविजिन 70 WP हा प्रवाहित घटक, तणनाशक हा घटक यामध्ये असतो. सेनकॉरमध्येही मेट्रोविजिन आणि टाटामेट्रीमध्ये सुद्धा मेट्रोविजिन 70 WP हा घटक असतो. 250 ग्रॅम tatametri किंवा 200 ते 250 ग्रॅम sencor प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी. मग जे गोल पानाचं जे गवत असतं, गोड गवत ज्याला आपण म्हणतो, झाडपाल्याचं गवत ज्याला आपण म्हणतो, त्याचं नियंत्रण आणि काही प्रमाणात बीजनाशक म्हणून सुद्धा मेट्रोविझिन हा घटक म्हणजे sencor किंवा tatametri हा घटक काम करत असतो. मग आता उभ्या पानाच्या तण नियंत्रणासाठी यात आपण targasuper 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ml म्हणजेच क्युझिलोफॉप 5% नाही मिळालं तर व्हिप सुपर याचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. बरेचसे शेतकरी विल्फॉप ह्या औषधाचा सुद्धा गवताळवर्गीय जी उभ्या पानाची जी तणं असतात त्याच्या नियंत्रणासाठी विल्फॉप 160 ग्रॅम याचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, एक तर tatametri किंवा sencor आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्या जोडीला व्हिप सुपर, नाही व्हिप सुपर मिळालं तर targasuper, नाही targasuper मिळालं तर विल्फॉप, या तीन पर्याय आम्ही आपणासमोर ठेवलेले आहे. याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून सर्रास भेडसावणारी समस्या म्हणजे टोमॅटो पिकातील लवाळ्याच्या नियंत्रणासाठी करायचं काय? होय शेतकरी मित्रांनो, मागील वर्षापर्यंत लवाळा ह्या टोमॅटोतील नियंत्रणासाठी, टोमॅटो पिकातील लवाळ्याच्या नियंत्रणासाठी sencor किंवा एलॉन हेलोसल्फरॉन मिथाईल ह्या तणनाशकाची शिफारस नव्हते, याचा लेबल क्लेम नव्हता. परंतु सॅम्प्रा किंवा एलॉन ह्या तणनाशकाला ह्या वर्षी टोमॅटो पिकामध्ये लेबल क्लेम मिळालेला आहे. 36 ग्रॅम प्रति एकरी आपण टोमॅटोमधील लवाळ्याच्या नियंत्रणासाठी हेलोसल्फॉन मिथाईलचा वापर या ठिकाणी करू शकतो. आता हे करत असताना आपल्याला काळजीपूर्वक प्रत्येक तणनाशकाबरोबर हे माहितीपत्रक येत असतं. या माहितीपत्रकावर ज्या सूचना आहे, जे प्रमाण आहे, ज्या शिफारसीत मात्रा आहे, शिफारसीत केलेली जी पिकं आहे ते आवर्जून या ठिकाणी वाचायचं आहे. आता ऊस, मका आणि भोपळा असं आत्तापर्यंत इलॉन किंवा सेम्प्रावरती आपण बघू. सेम्प्राच्या माहितीपत्रकात हो, यात सुद्धा मका, ऊस आणि दुधी भोपळा असा उल्लेख यामध्ये आहे. दुधी भोपळ्याला सुद्धा आपण जे मधलं अंतर आहे त्या पंपाला हुड लावून याचा वापर या ठिकाणी करू शकतो. टोमॅटो पिकाला सुद्धा आता एलॉन किंवा सेम्प्रा याची शिफारस आलेली आहे. आता दुसरा जो पर्याय आहे, प्रचलित पर्याय, तो सुद्धा shagun. आता हे जे shagun आहे 200 ग्रॅम यामध्ये मेट्रोबिझिन 42% आणि क्लिडोनोफॉप 12%. याबरोबर यामध्ये अर्धा लिटर कंपनीनं सर्फेक्टंट म्हणजेच स्टिकर दिलेला आहे. पुढं आपण उघडतो आहोत. सर्फेक्टंट 500 ml. द्रावण कशा पद्धतीनं बनवायचं याची सविस्तर माहिती याच्या माहितीपत्रकात दिलेली आहे. हा शगुनचा पुडा आहे आणि त्याच्याबरोबर हे सर्फेक्टंट आहे. हे बघ, याच्यावर आपण इथं बघू शकतो मेट्रोबिझिन 42% आणि क्लिडोनोफॉप 12% असं याचं 150 ते 200 लिटर पाणी करून आपण प्रति एकरी वापरू शकतो. आता याचं माहितीपत्रक आपण या ठिकाणी बघत आहोत.
हो हो हो. शिफारसीत पीक जे आहे ते फक्त यावरती गहू ह्या पिकाचा उल्लेख केलेला. आता एक गंमत यामध्ये अजून एक आहे. shagun याचा सर्रास वापर टोमॅटो पिकामध्ये होत असतो, परंतु त्याच्या लेबल क्लेममध्ये जर बघितलं, माहितीपत्रकात जर बघितलं तर फक्त गहू असा उल्लेख आहे. तर याचा वापर आपण 200 लिटर पाण्यासाठी, 150 ते 200 लिटर पाण्यासाठी हे जे 200 ग्रॅम shagun आहे हे आपण वापरू शकतो. त्याच्या जोडीला सॅम्प्रा किंवा इलॉन जर लवाळा असेल तर याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. लवाळा नसेल तर अनावश्यक जमिनीचा नाश या ठिकाणी आपल्याला करायचा नाही. आता माहितीपत्रकावरून एक गंमत या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. tatametri घ्या किंवा sencor घ्या किंवा मेट्रोविझिन हा घटक घ्या, याच्या माहितीपत्रकामध्ये आवर्जून गहू हा शब्द प्रयोग केलेला असतो. परंतु आपलं जे क्लायमेट आहे, आपलं जे वातावरण आहे, या वातावरणामध्ये आपण मेट्रोविझिन हा घटक गहू पिकास वापरत नाही आणि वापरण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु मोठ्या प्रमाणात नुकसानीला आपल्याला सामोरं जावं लागलं होतं. माहितीपत्रकावर दिलेल्या माहिती पुन्हा एकदा सांगतो, बऱ्याच वेळेस माहितीपत्रकात दिलेली माहिती आणि प्रत्यक्ष फील्डवरचं अनुभव यामध्ये तफावत पडू शकते. तेव्हा अभ्यासू दुकानदार किंवा आपल्या नजीकचा कोण, आपले कोण कृषी सल्लागार असतील, कृषी सहाय्यक असतील, त्या ज्यातील यातील त्यांना एक चांगल्या प्रकारची माहिती असेल, अशांच्या संपर्कात राहून अशांकडून माहिती घेऊन किंवा आपल्याला जर प्रॅक्टिकली त्याबद्दल माहिती असेल तरच आपण या ठिकाणी करायचे आहे, अन्यथा नुकसानीला आपण सामोरं जाऊ शकतो. हे पुन्हा एकदा सांगतोय, sencor आणि tatametri म्हणजे मेट्रोविझिन ह्या घटकावरती घटक जो आहे, कुठल्याही कंपनीचं माहितीपत्रक घ्या तुम्ही मेट्रोविझिन, त्यात गव्हाची शिफारस केलेली आहे, परंतु आपल्या स्थानिक वातावरणात आपण गहू या पिकास देत नाही. तर अशा पद्धतीनं एक तर tatametri किंवा sencor, सांगण्याचं तात्पर्य मेट्रोविझिन ह्या घटकाबरोबर आपण targasuper, whip super किंवा क्लिडोनोफॉप म्हणजे व्हिलफॉप याची निवड करू शकतो. प्रमाण मी आपणास सांगितलेलं आहे, 250 ग्रॅम, 200 ते 250 ग्रॅम मेट्रोविझिन, 300 ते 400 ml whip super किंवा targasuper, 160 ग्रॅम विलफॉप, गरज असेल तर एलन किंवा सॅम्प्रा, नाही ते मिळालं तर सर्रास आपल्याकडं shagun हे तणनाशक मोठ्या प्रमाणात टोमॅटोत वापरल्या जातं. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट याचे आहे. फक्त या ठिकाणी मारताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. 4.5 किंवा 5 फुटी आपली सरी असेल, गवत 2-2 3-3 4-4 पानावर असेल तर पंपाला हूड लावायचा आहे.
जरी पिकावरती उडालं थोडंफार तर अडचण येत नाही, परंतु मधलं जे अंतर आहे त्यामध्ये आपल्याला पंपाला हा हूड बसून बरोबर सरी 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 जर आपण काळजीपूर्वक मारत जर गेलो, मारलेल्या तणनाशकाचा तणाच्या पृष्ठभागावर एकसारखं आच्छादन जर बसलं, फवारणीसाठी लागणारं पाणी स्वच्छ आणि गोड घेतलं, गढूळ खारं मोचळ पाणी जर आपण फवारणीसाठी जर वापरलं नाही, तणनाशक नोझलचा वापर जर आपण या ठिकाणी तणनाशकाच्या फवारणीसाठी केला, शक्यतो टोमॅटो पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करताना बॅटरी पंपाचा वापर आपण या ठिकाणी जरूर करावा. बॅटरी पंपाला तणनाशक नोझल जोडावं आणि 150 ते 200 लिटर पाणी प्रति एकरी जाईल याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर निश्चितच उत्कृष्ट रिझल्ट मिळालेले आपण बघितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. ही माहिती आपण आपल्या स्टेटसला ठेवायची आहे. गावातील जे आपले शेतकरी बांधवांचे जे ग्रुप असतील कृपया त्या ग्रुपवरती टाका, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत जाईल. Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्या ज्या शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.